प्रभाग 26 मधील अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या नगरातील समस्या सोडवा. माननीय नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांचे सोलापूर महानगरपालिका आयुक्त यांना लेखी निवेदन. गेल्या 3-4 दिवसापासून सोलापूर शहर जिल्ह्यात प्रचंड प्रमाणात पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाले असून त्यामुळे प्रभाग क्रमांक 26 मधील सकल भागातील द्वारका नगर, परमेश्वर नगर, कल्याण नगर भाग 2, heritage farm, Gurudev Datta Nagar, Ratnamanjari Nagar, precision colony, Pataliputra Nagar, bank colony, Raut वस्ती, कोरे वस्ती, स्वामी विवेकानंद नगर, ओम गर्जना चौक अशा अनेक नगरात पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात आल्यामुळे ड्रेनेज लाईन तुंबल्यामुळे सर्वत्र दुर्गंधीयुक्त पाणी पसरल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून त्यामुळे मलेरिया, डेंग्यू, हिवतापाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले असून व तसेच अनेक नगरातील घरात अद्यापही पाणी थांबून आहे. त्यामुळे अनेक नागरिक घर सोडून स्थलांतरित झाले आहेत. तरी तात्काळ येथील समस्यांचे निराकरण करण्यासाठी सोलापूर महानगरपालिका आयुक्त यांना लेखी निवेदन देण्यात आले.
नमस्कार, मी राजश्री अनिल चव्हाण, प्रभाग 26चे नगरसेवक, माजी नगरसेविका. आत्ताच आपल्या इथल्या जनते सर्व उद्धवनगर, द्वारकानगर, पाटलीपुत्रनगर व इतर माझ्या भागातील सर्व इतक्या म्हणजे परिस्थिती बेकार आहे. जवळजवळ मी आज आठवडाभर झालेला आहे तिथं रात्रीच्या 10-10, 1:30-1:30 वाजेपर्यंत आम्ही यंत्रणासुद्धा आपत्कालीनची यंत्रणा बोलून तिथं काम चालूच आहे आम्ही. आणि आजपर्यंत इथले अधिकारी जे लोक आहेत शासनाचे ते डौलाटोली करते ते आणि फोन करते की आम्ही पाठवलं मॅडम, पाठवलं असं म्हणून सांगते. नागरिकांचे आम्हाला बसू देणार एवढे फोन आले, कारण का आम्ही स्वतः जाऊन पाहणी केलं तिथं, तर त्यांना राहणं मुश्किल झालं आहे, त्यांना त्यांना जगणं मुश्किल झालेलं आहे. यासाठी आम्ही आज आयुक्त साहेबांना निवेदन द्यायला आलो की तातडीने यांची कामं व्हाव्यात. ड्रेनेज लाईन तर व्यवस्थित केलेली नाही आहे, ते कुठल्या निधीमधून केलेलं आहे, पण ते जे जे ठेकेदार आहे यांनासुद्धा त्यांनी ताकीद द्यायला पाहिजे आणि ते व्यवस्थित पाण्याचा निचरा वगैरे करून द्यायला पाहिजे. एवढीच मी माझ्या नगराच्या वतीने आणि सर्व जनतेच्या वतीने मी आयुक्तांना पत्र देणार आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगून.
माझं नाव सुजित कोरे. ओमगर चौकाजवळचे हेरिटेज फार्म सोसायटी आहे, त्या सोसायटी चेअरमन आहे सध्या मी. तर मागील एक वर्षापासून आम्ही आमची जी कॉलनी आहे हेरिटेज फार्म सोसायटी ती, तर ते महापालिकेला हस्तांतर करण्याबाबत आम्ही खूप प्रयत्न करतो आहे. महापालिकेने जे काय डॉक्युमेंट्स आम्हाला मागितले ते गेल्या वर्षी 9व्या महिन्यात आम्ही त्यांना सादर केलेले आहेत, तरी अद्यापर्यंत आमची सोसायटी हँडओव्हर करून घेतलेली नाही. हँडओव्हर करून न घेतल्यामुळे आमच्या कॉलनीमध्ये लाईट देखील नाही आहे, पाणी देखील नाही आहे आणि ड्रेनेजचं जे पाणी आहे ते पूर्णपणे वॉशआउट म्हणजे ड्रेनेजमधून जात नाही, त्यामुळे रस्त्यावर म्हणजे गुडघ्यावर पाणी थांबलेलं आहे परवा. तर ते आत्ता गुडघ्यावर काल 2 दिवस पाऊस कमी असल्यामुळं थोडंसं एक फूट कमी झालेलं आहे आणि दर आठवड्यामध्ये एक तरी कमीत कमी साप आमच्या कॉलनीत निघतोच.
घोणससारखे विषारी साप आमच्या कॉलनीमध्ये पूर्वी निघालेले आहेत. त्याच्या पेपरला एक
कॉलनीत जवळपास 92 पासून राहतोय, तरी अजून आमच्याकडे सुविधा नाहीत. त्यावेळेला 2.5 इंची पाईपलाईन टाकलेली आहे, तीच आहे. त्यावेळेला घरं कमी होती, आता घरं जास्त झालेली आहेत आणि रोडची तर अवस्था इतकी दुरावस्था आहे की विचारायचं नाही. आता त्या
आम्ही बँक कॉलनीमध्ये राहतो, ज्ञानेश्वर नगर बँक कॉलनीमध्ये. आमच्या तिथे 25 वर्ष, 25 ते 30 वर्ष, माझ्या लग्नाच्या आधीपासून पूर्ण रस्ता नाही, रस्त्यावर खड्डे आहेत. माझे स्वतः मिस्टर हँडिकॅप आहेत, त्यांना गाडी सुद्धा चालवायला येत नाही. पूर्ण रस्ता असं इनबॅलेन्सिंग आहे, जेणेकरून त्यांना स्वतःला तरी गाडी चालवता यायला पाहिजे. कारण आता माझ्या आमच्या कधी हे आमचे सर वगैरे आहेत, त्यांनी त्यांच्या आधीपासून राहिले, तेव्हापासून रस्ता नाही, पाण्याची सोय नाही. पाणी तर आम्हाला 2-2 4-4 इंची पाईप आहेत, पाणी येत नाही वेळेवर. पुन्हा पाण्यात
पावसाचं पाणी सर्व गटरचं पाणी, गटरमधलं पाणी आपोआपच वर यायला आहे. येऊन आमच्या घरासमोर सर्व संडास पाणी सर्व आलंय आणि लाईट नाही, नळ नाही, रोड नाही. आणि आमच्या घरासमोर आता कट्ट्यावर सापडतात ते जरा सुद्धा सोय नाही आमच्या सध्याला जायला यायलाच काही जागा नाही. तर अक्षंत आम्ही तिथं राहून येतो सर, पुढं सर्व असं पाणी थांबलं, सर्व संडास दिसते सर घरासमोर. काल बघितलं बघा, चव्हाण साहेब बघितलेत बघा, ते परत दुसरे साहेब पण आले होते, त्यांनी पण बघितले बघा. तिथं कसं राहावं कसं करावं हे काहीच कळेना आम्हाला. मागं बी जायला रस्ता नाही, पुढे बी जायला रस्ता नाही आम्हाला. एवढं वनवास, पाणी पण आमच्या येत नाही. आम्ही तिकडे सुभाष यामध्ये सुभाष शहानगरमधून पाणी प्यायला आणतो आम्ही. त्यापुरतं दोन दोन घागरी तिकडचं घेऊन येतो, जायला यायला रस्ता नाही आम्हाला.
पाणीमध्येच बसलं बघा सर, पाणीमध्येच. द्वारकानगर.
उद्धवनगरच्या शेजारी द्वारकानगर आहे. माझं नाव
तुम्हाला सध्या दाखवतो म्हणलं तर दाखवतो सर.
गेल्या
घरातच पाणी.
गेल्या 25 वर्षापासून आम्ही तिथे स्थायिक आहेत. एक तर पहिली महत्वाची मुद्द्याची गोष्ट म्हणलं तर आमचं द्वारकानगर हे नाव महापालिकेमध्ये नाही आहे. म्हणजे तिथला कुणाचाही टॅक्स आतापर्यंत थकलेला नाही आहे, नोंदच नाही आहे महानगरपालिकेला. आता प्रत्येकाच्या घरामध्ये एक 20 घरं पाण्यामध्ये असे डुबलेले आहे, गुडघ्यापर्यंत प्रत्येकाच्या घरात पाणी होतं. महापालिका येत नाही, प्रशासन येत नाही, कुठलंच काही शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. दरवर्षी पाऊस पडतोय, दरवर्षी हीच परिस्थिती आहे. पण ह्याच्यावर काही ना काहीतरी उपाय शेवट लास्ट म्हणजे हे पाणी परत नाही थांबायला पाहिजे. रस्ते नाही आहे, ड्रेनेज नाही आहे, ड्रेनेज सगळे ब्लॉकेज झाले आहेत, पाणी सोय नाही, खांबावरती लाईटी नाही आहे, घरात साप विंचू एवढ्या सहित आता आम्ही सत्य परिस्थितीत उतरलेलो आहे.
पाटलीपुत्र बुद्धविहार आणि पाटलीपुत्र नगर.
हा. 3 वर्ष झालं.
बोलते. आणि तिथं पाण्याची अजिबात असं हे आहे ना, ड्रेनेजचं पाणी सगळं बुद्धविहारामध्ये असं तळ साचल्याने साचलंय, घरांनी सगळं पाणी घुसलंय, सगळं असं मच्छर, असं डेंगू मच्छर, असं इतकं आजारी पडलेत लोक की विचारू नका, असं झालंय. आणि आता धम्मचक्र परिवर्तनाचा आता दसरा जवळ आले, त्या बुद्धविहारामध्ये असं कार्यक्रम करायचं म्हणलं तर मुसीबत झालंय. आणि तिथं लाईटीची सोय पाहिजे, बुद्धविहारामध्ये लाईटीची सोय पाहिजे आणि फरशीचा गच्चूचा हे पाहिजे आणि कार्यक्रम करायला वगैरे सगळं हे पाहिजे, सोय पाहिजे.